सगळं ठीक चाललं होतं आणि फौजींना येऊन फक्त दीडच दिवस झाला होता आणि अचानकच असं काही झालं की पुन्हा मग जो आनंद होता तर तो कुठंतरी कमी झाला. नमस्कार, श्री गुरुदेव. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. तर व्हॉइस ओव्हर करताना थोडंसं इग्नोर करा, कारण मी आहे आली आहे गावाला, म्हणजे माझ्या माहेरी, आणि व्हिडिओ जरा लेट येतो आहे आणि व्हॉइस ओव्हर मी माहेरी येऊन करते, तर त्याबद्दल. आणि चिमण्यांचा वगैरे आवाज येतो आहे थोडासा पक्ष्यांचा, तर छान वाटतंय, ठीक आहे. आणि थोडं जर म्हणजे वे विचित्र वाटत असेल तर इग्नोर करा. तर आज म्हणजे सकाळची कामं झाली, पाणी वगैरे आलेलं होतं, तर घरातली कामं सगळी आवरून घेतली आणि मग कामं आवरतच होते तर तोपर्यंत फौजींनी आवाज दिला की आवर लवकर, आपल्याला गावात जायचे. तर म्हटलं अचानकच काय, तर बोलले चल आपल्याला काम आहे थोडंसं जाऊन येऊ. आणि ही फौजींची बॅग, तर दीड दिवस झाला, दोन दिवस झाले फौजींना घरी येऊन, अजून त्यांनी बॅग खोललेली पण नाही आणि त्यातलं सामान पण काढलेलं नाही, कारण त्यांना ड्युटीवर येताना सांगितलेलं होतं की तुम्हाला कधी बोलावलं जाईल तर तुम्हाला यावं लागेल. तर त्यामुळे त्यांनी बॅगमधलं काही सामान काढलेलं नाही. जेवढं फक्त त्यांना रोजचं म्हणजे लागणारं होतं कोलगेट, ब्रश वगैरे जे काही सेविंगचं सामान वगैरे, तर ते त्यांनी काढलेलं. बाकी सगळं बॅग जशी तशी आहे, तर तिचं बॅग तशी ठेवलेली आहे. आणि आज तर त्या बॅगचा तोच वापर होणार आहे, जशी बॅग आहे तर तशी त्यांना आवरावी लागणार आहे, कारण आज जायचं आहे फौजींना ड्युटीवर. आणि अगोदर मला काही माहिती नव्हतं, तर घरातली कामं वगैरे आवरली आणि तोवर फौजींनी सांगितलं की गावात जायचं, म्हणून मग आवरायला घेतलं. स्वयंपाक वगैरे पण झालेला नव्हता, कारण म्हटलं गरम गरमच बनवता येतं आणि लगेच जेवायला बसता येतं. तर इथं मी बटाट्याची भाजी वगैरे बनवली आहे आणि स्वयंपाक वगैरे करून घेतलं. त्यानंतर जेवणं केले आणि गावात जायचं म्हणून मग पटपट आवरलं. आणि तोपर्यंत मला काही माहिती नव्हतं की यांना ड्युटीवर जायचं म्हणून. तर मी रोजच्याप्रमाणे आवरत होते जसं माझं नेहमीचं असतं. तर सुट्ट्या आहे आणि बाहेर कुठं जायचं नव्हतं, तर मग निवा निवांत आवरत होते. पण मग यांनी सांगितलं, मग मी पटपट आवरायला घेतलं, जेवणं वगैरे केले, त्यानंतर तयारी केली. प्रजू तर ऑलरेडी गावाला गेलेला आहे आणि रितू, मी आणि रे म्हणजे रितूचे पप्पा तर आम्ही तिघंच आहोत. आणि फौजी कालच आलेत, म्हणजे परवा आले, शुक्रवारी शुक्रवारी आले आणि दर रविवारी त्यांना लगेच जायचं आहे. तर तयारी करून झालेली आणि माझं आवरलं आणि यांचं अजून आवरलेलं नाही आहे. आणि तुमच्या मिस्टरांच्या वॉलपेपरला काय फोटो आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या वॉलपेपरला माझा फोटो आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या वॉलपेपरला माझा फोटो आहे. तर माझं आवरून झालं, मग रितूचे केस विंचरायचे होते आणि तिला केसांचा गुत्ता काढायचा म्हटलं की तिला लईच कंटाळा येतो, लईच केस ओढतात तिचे. तर थोडासा गुंता मी काढून दिला आणि ती लगेच नको बोलली. तर मग तिने तिचे तिचे केस थोडेसे विंचरून घेतले आणि माझं पण आवरून झालेलं आहे. आणि ही पर्स ही फक्त सोबत न्यायची असते कामासाठी, हिचं काम काहीच नसतं. तर कारण सगळा माल तर तिकडं असतो, हे फक्त दिखाव्यासाठी एवढं मोठं असतं. आणि आमचा ॲक्सिडेंट झाला त्यानंतर फौजी अजून घरी आलेले नव्हते, तर त्यांनी अजून गाडी पण बघितलेली नव्हती. त्या दिवशी मी त्यांना घेऊन आले, पण मग त्यांनी गाडीकडे काही लक्ष दिलं नाही, कारण गाडीला कवर वगैरे घातलेलं होतं. तर ते तेच क्रॅश वगैरे बघत होते की कुठं गाडीला क्रॅश वगैरे आलेत काय, ते बघत होते. त्यानंतर मग आम्ही निघालो आणि पाऊस चालू आहे सध्या, तर दारासमोर सगळं म्हणजे पावसाचं पाणी साचलेलं आहे, कारण पाईपलाईन फुटलेली होती समोर. तर त्यांनी खोदलं आणि खड्डे वगैरे तसेच ठेवले आणि त्याचा आता त्रास मला होतो आहे, कारण सगळं दारासमोर पाणी वगैरे साचत आहे. तर ते बरोबर पण वाटत नाही, थोडासा खड्डा झालेला आहे. तर ते पाणी आमच्याच गेटच्या बाहेर होते, रस्त्याच्या कडेला आहे पण गेटच्या आमच्या समोर आहे. तर त्यामुळे गाडी वगैरे सगळे म्हणजे टायर वगैरे चिखलाने भरून पुन्हा मध्ये येतात. तर आवरून वगैरे आम्ही निघालेलो आहे तिघं पण स्कूटीवरती, कारण रितूचे आणि तिच्या पप्पाचं माहीत नाही काय बोलणं झालं आणि अचानकच त्यांनी ठरवलं की तिला काहीतरी मुरणी वगैरे तिला घ्यायची म्हणून. तर ते निघालेत गावात, बघू आता काय घेणं होतं. आणि पहिल्यांदा आलो आम्ही बुक्सच्या दुकानावरती, कारण रितूचे स्कूलचे बुक्स अजून आलेले नव्हते. तर म्हटलं आले आहे की ते विचारून बघून, जर आले असेल तर घेऊन पण जाऊ. तर दोन बुक्स तिचे आलेले होते, ते घेतले. त्यानंतर मग निघालो, ती ठेवत होती डिकीत, तर मग काढून घेतले आणि पिशवीमध्ये ठेवून दिले. तर त्यानंतर मग मला म्हणजे देवाचं काही पूजेचं साहित्य वगैरे घ्यायचं होतं, देवाचं जे बसणं वगैरे असतं तर ते घ्यायचं होतं. त्यानंतर ते घेतलं. त्यानंतर अष्टगंध, गंधगोळी, चंदन वगैरे भरपूर सारं देवाचं साहित्य संपलेलं होतं, ते पण घेतलं. म्हटलं चला गावात गेलेलं आहे तर सगळंच घेऊन होतं. आणि एकदा छो म्हणजे मोठ्या मोठ्या गोष्टी घेतल्या जातात, छोट्या छोट्या गोष्टी कधी कधी विसरून जात असतं. तर टी व्हीच्या दु पण दुकानामध्ये एक पिन वगैरे घ्यायची होती, तिथं गेलो पण ते बंद होतं. त्यानंतर मग आलेलो आहे सोनाराच्या दुकानामध्ये, कारण रितूला घ्यायची आहे नथ. तर भरपूर साऱ्या बघितल्या. त्यानंतर मग तिला एक आवडली, ती सिलेक्ट केली आम्ही तिघांनी. आणि तिचे पप्पा जास्ती मोठी घे म्हणत होते, पण म्हटलं नाही, तिला छान नाही दिसणार, कारण अजून नाक छोटं आहे आणि नाक नाक ओघळतं तर छिद्र खूप मोठं होतं नाकाचं. तर त्यामुळं मग म्हटलं छोटीशी नाजूक तिला शोभेल अशीच ठीक आहे. तर फायनली आम्ही घेतलेली आहे. थोडीशी म्हणजे अर्धा ग्रॅमला कमी आहे, तिला पण आवडली. आणि मुरण्या तिला दोन वेळा केल्या तर तिने त्या हरवून टाकल्या. तर त्यामुळं मग आता सध्या नथच घेऊन टाकली. बघू म्हटलं आता नथची पण आहेच फॅशन, घालतात मुली आणि नाक पण बुजून जातं पुन्हा, मग ते नंतर त्रास पण होतो नाक टोचायला. तर त्यामुळं त्यानंतर मग बाकीचं सा किराणा वगैरे घ्यायचा होता तो घेतला. त्यानंतर आलेलो आहे घरी आणि बाहेरून आल्यावर एवढं गरम होतं असतं की काहीतरी. आणि आल्या आल्या पहिले पाणी वगैरे घेतलं. त्यानंतर मग हातपाय धुतले आणि फौजींनी लगेच तयारीला सुरुवात केलेली आहे, कारण त्यांना जायचं आहे. तर त्यांची बॅग वगैरे भरणं चालू आहे आणि त्यांना अगोदरच फोन वगैरे येत होते. तर माझा मूड तुम्ही बघू शकता लगेच नाराज झालेला आहे.
आणि मला अगोदर माहिती नव्हतं. अगोदर जर त्यांनी सांगितलं असतं मी त्यांना बोलत होते, तुम्ही बोलले असते तर मग मी गावातच आले नसते. कारण त्यांना जायचं म्हटलं की सगळा मूड जातो आणि चेहऱ्यावरचा अगदी आनंदच हिरावला जातो. त्यांना बॅग वगैरे भरताना खूपच म्हणजे वाईट वाटत असतं. हे प्रत्येक फौजी पत्नीसाठी हा क्षण म्हणजे खूपच मनावर दगड ठेवून सामोरं जावं लागतं याला. तर त्यांच्यासमोर हसत हसत राहावं लागतं. आणि अशी एक पण सुट्टी गेलेली नसेल की त्यांना ड्युटीवर जाताना मी रडले नाही. म्हणजे कितीही कंट्रोल केलं मुलांसमोर त्यांच्यासमोर की रडायचं नाही, पण मग रडायला आल्याशिवाय राहत नाही, आपोआपच म्हणजे रडू येतच. तर त्यांच्यासमोर हसून खेळून मी राहत होते, कारण ते पण कधी असं दाखवत नाही की रडताना वगैरे. आमच्यासमोर तर ते खुशच राहत असतात. आणि आता फोन वगैरे आहे त्यामुळे एवढं काही वाटत नाही. आणि पूर्वीच्या काळीच्या बायकांना जास्त म्हणजे त्रास होत होता या गोष्टीचा की फोन वगैरे नव्हते. आता तर व्हिडिओ कॉल आहे, सगळं आहे, पण मग इतर वेळेसपेक्षा यावेळेस थोडं जास्त वाईट होतं. कारण सध्याची परिस्थिती बघता त्यांना इथून बाय करणं मला म्हणजे खूपच अवघड होतं. पण मग अंतःकरण जड होतं, तरी पण जड अंतःकरणाने त्यांना म्हणजे जाऊन द्यावंच लागतं, कारण ते आपल्या फौजी पत्नींचं पण कर्तव्य आहे. आणि फौजीची पत्नी म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर त्यांचे ड्रेस वगैरे जे होते धुवून ठेवलेले होते. बरं एक दिवस भेटला तेवढी वर्दी वगैरे सगळे धुवून ठेवलेले होते आणि सुकले होते बऱ्यापैकी, कारण पावसाचं वातावरण आहे तर कपडे सुकायला थोडासा वेळ लागतो. तर मी घड्या वगैरे घालून दिल्या आणि मला तर माहितीच आहे माझ्या घड्या घातलेल्या त्यांना काही आवडणार नाही. बाकीची छोटी मोठी कामं होती तर मी त्यांची ती आवरून दिलेली आहे. आणि नंतर जे व्हायचं तेच झालं. तर त्यांना माझ्या मी घातलेल्या घड्या त्यांना आवडल्याच नाही. तर त्यांचं अगदी प्रॉपर असतं एकदम डिसिप्लिनमध्ये. तर आपलं त्यांना म्हणजे घड्या वगैरे घालणं त्यांना काही पटत नाही, तर ते त्यांच्या पद्धतीने घड्या वगैरे घालून घेत असतात व्यवस्थित. त्यांची बॅग त्यांच्या पद्धतीने पॅकिंग करत असतात. तेवढाच आपला काहीतरी थोडाफार हातभार लावायचा बस, जास्त आपण काही उद्योग तिथं करत नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपल्याकडचं त्यांना आवडणार नाही. तर थोडंफार त्यांचं सामान बारीक सारीक होतं तर ते भरून दिलं, कारण उगाच काही राहायला नको. मेन वस्तू नेमप्लेट वगैरे त्यांच्या मग राहून जातात, तर त्यामुळं मग त्या व्यवस्थित भरून दिलं की आपल्या पण म्हणजे टेन्शन नाही राहत. आणि नंतर मग पुन्हा विसर पडतो की, आणि नंतर निघून गेल्यावर मग होतं अरे हे राहिलं ते राहिलं. तर यावेळेस तर काही जास्त सामान काढलेलं नव्हतं, तर त्यामुळं राहायचा काही विषय आलेला नाही. बॅग वगैरे सगळ्या त्यांनी म्हणजे ओपन केलेलंच नव्हत्या जास्त, तर त्यामुळं मग बॅग भरलेल्याच होत्या, जास्त सामान वरती नव्हतं. जेवढं वरती होतं कपडे वगैरे धुवायला बॅग वगैरे छोटी बॅग वगैरे धुवून काढली, तर जेवढं धुवायला होतं तर तेवढे व्यवस्थित त्यांनी भरून घेतलेलं आहे. आणि आता निघायची वेळ झालेली आहे, तर वरच्या रूममधून बॅग वगैरे सगळं खाली घेऊन आलो.
आणि चेहऱ्यावर फक्त हसू दिसते. आणि इथं पण त्यांचा अजून पसारा पडलेला आहे, ड्रेस वगैरे. आणि त्यांना माहीत नाही एकच शर्ट आवडतो, तर यावेळेला मग मी त्यांना म्हणजे ओरडून सांगितलं की हा शर्ट घालायचा नाही म्हणून, मी जो देईल तोच शर्ट घालायचा. त्यानंतर मग त्यांना लगेच निघायची तयारी झालीच होती, तर त्यांना आवरेपर्यंत म्हटलं कॉफी बनवू, कारण दुपारची वेळ होती, जेवण वगैरे तर करून गेलेलो होतो गावात आम्ही, तर फक्त कॉफीच प्यायची होती. आणि नंतर मग मी बनवत होते कॉफी. तर कॉफी बनवताना म्हणजे अक्षरशः मला इतकं रडायला येत होतं की प्रमाणाच्या बाहेर, पण मग पुन्हा डोळे पुसले. त्यानंतर मग डोळे वगैरे पुसले आणि त्या मग त्यांच्याकडे कॉफी घेऊन गेले, कारण त्यांच्यासमोर रडक्या चेहऱ्याने जाणं मला पण बरं वाटत नाही आणि मुलं पण असतात, तर थोडंसं म्हणजे किती नाही म्हटलं तरी ही वेळ म्हटलं की वाईट वाटतंच. किती किती पण स्ट्रॉंग बनण्याचा प्रयत्न केला तरी पण त्यांना निघताना मी माझं रडणं कंट्रोल नाही करू शकत, मला तरी असं होतं. पण काय करणार, रडण्यावर कंट्रोल करायला लागतं आणि हसऱ्या चेहऱ्याने त्यांना बाय करायला लागतं, कारण मागे मुलं असतात, तर मुलांचं पण आपल्याला बघायला लागतं, घर बघायला लागतं. त्यांच्यासमोर जर आपण रडलो तर त्यांना म्हणजे जाण्यासाठी आपण पण प्रवृत्त नाही करू शकत आणि आपण रडताना बघितलं की त्यांना पण वाईट वाटतं. तर त्यामुळं मग थोडंसं आपणच हसऱ्या चेहऱ्याने त्यांना बाय करायचं, काही नाही, दुसऱ्या रूममध्ये जायचं, रडून घ्यायचं आणि मग त्यांच्यासमोर जायचं. असं माझं नेहमीचं रुटीन असतं. कधी कधी नाही कंट्रोल होत, त्यांच्यासमोर पण मी रडून देते. आणि त्यानंतर मग त्यांची निघायची वेळ झालेली, तर माहीत नाही त्यांच्या काय मनात आलं. त्यानंतर मग त्यांनी पाणी होतं तर ते मुद्दामूनच मला पाजलं आणि रितू इकडं व्हिडिओ बनवत होती, त्यामुळं ते हसत होते. आणि फायनली ती वेळ झालेली आहे, ज्याची मला असं वाटत असतं की हे वेळ लवकर नको यायला, पण मग यावेळेस त्यांना दीडच दिवसात ड्युटीवरती निघायला लागले, कारण सध्याची परिस्थिती बघता सगळ्याच फौजींची सुट्टी कॅन्सल झालेली आहे. त्याचबरोबर आमच्या पण फौजींची सुट्टी कॅन्सल झालेलीच आहे, कारण फौजी म्हटलं की सगळ्यात प्रथम देशाला मातृभूमी आली आणि मातृभूमीच्या रक्षणासाठी तर आपल्याला जावंच लागतं आणि घरपरिवार सांभाळण्यासाठी देवाने तेवढी क्षमता आपल्यामध्ये दिलेली आहे, तर त्या क्षमतेचा आपण वापर करू शकतो. घर मुलं आपण सांभाळू शकतो. बाकीचं काही असो, कोणी कसे वागो, पण मग बाकी गोष्टींचा विचार नाही करायचा, एवढंच मी तर विचार करत असते. आणि फौजींना हसत हसत मी बाय करत असते. तर त्यांची निघायची वेळ झालेली. त्यानंतर मग बॅग पण म्हणजे भरपूरच सामान होतं आणि यावेळेस काहीच त्यांना बनवून पण देता नाही आलं, कारण अचानकच त्यांचं ठरलं. आम्ही गावात होतो, तर त्यानंतर त्यांना कॉल यायला लागले आणि ते निघाले. तर त्यामुळं मग मला काही जास्त म्हणजे त्यांना बनवूनच देता नाही आलं. तर त्यामुळे बनवून द्यायला म्हणजे वेळच नव्हता आणि काय बनवून पण देणार इतक्या घाईमध्ये. तर गावातून आलो आणि लगेच त्यांनी बॅग भरली आणि एक तासामध्ये ते निघाले. तर त्यामुळं काही बनवून देता नाही आलं. तशी सुट्टी जास्त दिवसांची भेटलेली होती, पण मग अचानक कॉल आला, तर त्यामुळं त्यांना जावं लागतंय. तर चला, मी पण त्यांना सोडून येते. फौजी सुट्टीवर येताना आनंद मावत नाही आणि त्यांना ड्युटीवर जाताना अश्रू मावत नाही, अशी काही गोष्ट असते प्रत्येक फौजी पत्नीची. तर तसंच माझंही आहे. त्यानंतर त्यांना सोडून आले आणि घरात आले. तर म्हणजे मी अक्षरशः भरल्या डोळ्यांनीच घरात आले. त्यानंतर मी घरात आल्यावर रितूने व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर मला रडूच कंट्रोल होत नव्हतं. घरात आल्यावर अक्षरशः मग मी जास्त मनमोकळेपणाने रडून घेतलं, कारण त्यांच्यासमोर मी थोडंसं कंट्रोल केलं. आणि यावेळेस तर दीडच दिवसात सुट्टी कॅन्सल झाली, तर त्यामुळं मग थोडं जास्तच वाईट वाटत होतं. त्यानंतर थोडा वेळ बसलो आणि घरामध्ये मन पण लागत नव्हतं, कारण प्रजू पण नव्हता आणि फक्त रितूचं आहे. तर रितूचं तिचं तिचं काहीतरी चाललेलं असतं. बाहेर पावसाचं वातावरण झालेलं, छान वातावरण होतं. त्यानंतर मग उठलो आणि कपडे होते बाहेर, तर कपडे वगैरे काढून आणलेले. कपड्यांच्या म्हटलं घड्या वगैरे घालू, कारण काम तर करावंच लागणार आहे, ते काही चुकणार नाही आपल्याला. तर थोडंसं नर्वसच होतो घरामध्ये, म्हणजे मन पण लागत नव्हतं. तर म्हटलं चला घरातली कामं वगैरे आवरून घेऊ आणि थोडासा चहा वगैरे पिऊ, कारण चहाने मग माझं मूड फ्रेश असतं होत असतो, काहीही असो तर चहा लागतो आपल्याला. त्यामुळं मग म्हटलं चहा पिऊ. पहिले कपडे वगैरे आवरून घेतले आणि बेड पण आवरून घेतला. नंतर मग रितूला म्हटलं झाडू वगैरे मार, तर तिने झाडू वगैरे मारलेला. नंतर मग मी आवरलं. तर चला.